प्रेरित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ मधुमतीताई सागर गालिंदे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
समजून घेण्यामध्ये ते लोक सुद्धा कमी पडले. म्हणून राहून राहून प्रश्न पडतो की चौथीच्या पुस्तकापर्यंत फक्त मर्यादित का? जास्तीत जास्त हा इतिहास आम्हाला शिकवावा लागेल, सांगावा लागेल. अरे तिकडे परदेशामध्ये शिवरायांच्या मॅनेजमेंटबद्दल चर्चा केली जात असेल तर तुमची आणि माझी जबाबदारी निश्चित मोठी आहे ना. म्हणून के जी टू पी जी पर्यंत हे आम्हाला सांगावं लागेल, शिकवावं लागेल. तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणून आज तुमच्यासमोर बोलायला उभा आहे. अनेक तरुण लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मला राहून राहून प्रश्न पडतो की या मातीतले तरुण पोरं निराश कशी काय होऊ शकतात? आजची तरुण पिढी डिप्रेशनमध्ये कसं काय जाऊ शकते? छोट्या छोट्या कारणासाठी एवढं महत्वाचं आयुष्य डायरेक्ट संपवून टाकायचं. कारण काय? नोकरी मिळत नाही म्हणून, कधी लग्न ठरत नाही म्हणून, धंद्यामध्ये अपयश आलं म्हणून आत्महत्या, हे कमी की काय परीक्षेत कमी मार्क मिळाले, नोकरी लागली नाही, नंबर लागला नाही म्हणून एवढं महत्वाचं आयुष्य डायरेक्ट संपवून टाकायचं. आपण निराशेच्या भावनेत लोटले जातोय, आत्महत्या करतोय. आणि तुम्ही डिप्रेशनच्या निराशेच्या गोष्टी करताना तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे, अरे पन्हाळगडाच्या वेड्यामध्ये छत्रपती अडकलेले होते. मोठा वेढा सिद्धी जवळ पन्हाळगडाला घालून ठेवला होता, निघता येत नव्हतं, मोठं अवघड झालं होतं, कठीण होतं. मासा जिजाऊ पाहत होत्या, वयस्कर झाल्या होत्या, उतारवय होतं. अरे डिप्रेशनच्या गोष्टी करणाऱ्या लेकरांनो आणि लेकीनो, उतार वया सुद्धा हातात तलवार घेत घोड्यावरती बसणाऱ्या आणि माझं लेकरू तिकडे पन्हाळगडावरती अडकून पडलाय, आत्ता जाते त्या सिद्धाचं मुडकं घेऊन येते असं ललकारणाऱ्या आई जिजाऊंच्या लेकी डिप्रेशनच्या गोष्टी करताय. जीवापाड प्रेम असलेले तेवीस किल्ले औरंगजेबाला देऊन पुन्हा जिद्दीनं ते किल्ले परत मिळवणाऱ्या आणि स्वतःला आलमगीर समजणाऱ्या त्या औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याचा अहंकार गाडणाऱ्या छत्रपतींची पोरं डिप्रेशनच्या गोष्टी करताय. अरे अवघ्या बत्तीसाव्या वर्षी शरीराच्या प्रत्येक भागावरती असंख्य घाव झेलणाऱ्या, मृत्यू समोर दिसणाऱ्या आणि तरीही शरण न जाणाऱ्या शिवपुत्र शंभू राजांचा आदर्श ज्या पिढीसमोर आहे ती पिढी डिप्रेशनच्या गोष्टी करते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर बलाढ्य औरंगजेबाशी सात वर्ष लढा देणाऱ्या, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचं गेलं पाणी, रामराणी ताराराणी भद्रकाली कोपली अशी कीर्ती असणाऱ्या ताराराणी बाईसाहेबांच्या लेकी डिप्रेशनच्या गोष्टी करताय, निराशेच्या गोष्टी करताय, आत्महत्येच्या गोष्टी करताय. असं असेल तर याचा अर्थ आम्ही शिवचरित्राचा ध्यास घेतला नाही म्हणून आमच्यात विश्वास निर्माण झाला नाही. त्याकरता छत्रपतींच्या विचारांचा जागर आहे आणि मराठा साम्राज्याची माहिती तुम्हाला आणि मला घ्यावी लागेल. त्यातलं अक्षर अक्षर मनामध्ये कोरावं लागेल. अहो, कोण कुठला हिंदी कवी राणा प्रतापाबद्दल जे म्हणून गेला ते इथं सुद्धा मला लागू पडतंय. ते म्हणावं असं वाटतंय की अरे जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना और शौर्य कभी सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. तयार नव्हतं की आमच्याकडे होऊ शकतं, आम्ही हे करू शकतो. एक तरुण छत्रपतीला भेटायला आला, तरुणाचं नाव छत्रसाल बुंदेला. हा बुंदेलखंडचा बुंदेला, औरंगजेबाचे सरदार असलेल्या चंपतराय बुंदेलांचा पोरगा. त्या औरंगजेबानं या चंपतराय बुंदेलांचं सगळं आयुष्य समाप्त केलं, त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली. या छत्रसाल बुंदेलाचं सगळं संपलं होतं ना, आई वडील गेले, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि वरती काय करावं लागतंय? वर औरंगजेबाची गुलामी करावी लागते, औरंगजेबाची चाकरी करावी लागते. पण राहून राहून वाटत होतं ना, पश्चाताप होत होता, अरे मी काय करतोय. आणि तिकडे तो सह्याद्रीचा राजा आपलं स्वराज्य निर्माण करतोय, आपलं राज्य निर्माण करतोय. आपण जर हे करू शकत नसू तर आपण एक गोष्ट केली पाहिजे, त्या राजाच्या सैन्यात सामील झालं पाहिजे, त्या राजाची मदत केली पाहिजे. असा विचार करत छत्रसाल बुंदेला छत्रपतींना भेटण्यासाठी आले. भेटले, म्हणतात महाराज मला तुमच्या सैन्यात घ्या. छत्रपती म्हटले अरे तुमच्यासारखा वीर योद्धा आमच्या सैन्यात आला तर आमची ताकद वाढेल, पण तुम्ही इकडे कशाला येता? छत्रसाल म्हटले मग काय करू महाराज? छत्रपतींचे शब्द आहेत, अरे जे मी महाराष्ट्रात केलं इकडे ते तुम्ही तिकडे बुंदेलखंडात करा ना, आपलं राज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. छत्रसाल म्हणतात महाराज मग मला युद्ध साहित्य द्या, मला सैन्य द्या. छत्रपती म्हटले अरे मला कोणी युद्ध साहित्य दिलं, मला कोणी सैन्य दिलं, काय होतं माझ्याकडे? या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून साधारण माणसं मला येऊन मिळाली, त्यांनी मला साथ दिली, माझ्या आईवडिलांनी मला आशीर्वाद दिला आणि सामान्य लोकांनी मिळून आम्ही असामान्य असं कार्य करून दाखवलं आणि हे स्वराज्य उभं राहिलं. छत्रसाल तुम्ही तेच करा, फक्त मनात आणा, रणात तुमचा पराभव कधीच होणार नाही. आणि काय प्रेरणा आहे छत्रपतींची. स्वतः छत्रपती उत्साह वाढवत होते, प्रेरणा देत होते आणि या छत्रसाल बुंदेलांनी बुंदेलखंडात जाऊन लढा उभारला, लढला, भिडला आणि बुंदेलखंड स्वतंत्र झाला. प्रेरणा होती शिवरायांची. कित्येकांना उभं केलं, कित्येकांना लढायला लावलं. आणि मराठ्यांच्या राज्याला कोण विचारत होतं, मराठ्यांना कोण विचारत होतं? पण या राज्यावरती सगळ्यांचा डोळा मात्र होता. कारण काय, आपल्याकडे मुंबई आहे, आपल्याकडे बंदर आहे, आपल्याकडे समुद्र आहे, आपल्याकडे सगळा व्यापार आहे. भांडणं कोणाची चालू होती? मुघलांची आणि आदिलशाहीची. लढतात कोण आहेत? मराठे. मरतात कोण आहेत? मराठे. आणि फायदा कोणाचा? एक तर मुघलाचा नाही तर आदिलशहाचा. छत्रपती म्हटले अरे लढतो आपण, मरतो आपण, फायदा त्यांचा. आता चालणार नाही, आता चालणार नाही, आता आपल्यासाठी लढायचं आहे, आपल्यासाठी मरायचं आहे आणि आपलं राज्य निर्माण करायचंय, ते म्हणजे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे छत्रपतींचं नाही आहे. छत्रपती म्हटलंय स्वराज्य म्हणजे तुमचं आहे, स्वराज्य म्हणजे लोकांचं आहे, स्वराज्य म्हणजे इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि म्हणून तर लोक हो औरंगजेबाला हे राज्य पाहिजे होतं. औरंगजेबान महाराजांचं आणि इथल्या मावळ्यांचं मोठेपण कशात आहे की महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा सत्तावीस वर्ष औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी इथल्या मराठ्यांनी लढा दिला आहे. औरंगजेबानं लढाया मागून लढाया जिंकल्या असतील, पण तो कुठलंही मोठं युद्ध जिंकू शकला नाही. त्यांना विजयामागून विजय मिळवले असतील, पण तो इथल्या मराठ्यांना पराभूत करू शकला नाही. कारण काय?
कारण कोणी नेता असो अथवा नसो, हे माझं राज्य आहे, ते मला टिकवलं पाहिजे, मला सांभाळलं पाहिजे. या जिद्दीनं आणि आपलेपणानं सगळ्या भारताच्या इतिहासामध्ये जनता एकदाच लढली ती महाराजांच्या राज्यासाठी, स्वराज्यासाठी, कारण ते जनतेचं राज्य होतं. तानाजी पाहतो विघ्न आणि टाळतो मुलाचे लग्न. हे कुठून येते सगळे, हे कुठून येते सगळे? ही गोष्ट रे आहे साधी, रयतेसाठी फक्त ही रायगडाची गादी. ही रायगडाची गादी रयतेसाठी होती, म्हणून रयतेला हे राज्य आपलं वाटत होतं. रयतेच्या पदरात सोन्याचं दान टाकून स्वतः कवड्याची माळ घालणारा एकमेव राजा इतिहासानं पाहिला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज सुद्धा लोकशाही आहे, लोकांचं राज्य आहे, पण आपलेपणा लोकांमध्ये नाही याची कारणं तुम्ही आम्ही शोधली पाहिजे. इंग्रजांचा एक मिलिटरी सेक्रेटरी भारतामध्ये राहिलेला, फिलिप मेसन त्याचं नाव, तो भारतामध्ये राहिला. त्याला प्रश्न पडला, एवढा मोठा देश भारत देश काही साधा देश नाही, एवढी मोठी लोकसंख्या देशाची, आमच्या लोकांनी या देशावरती राज्य कसं काय केलं? त्याला प्रश्न पडला आणि त्याला अभ्यास सुरू केला आणि the matter of honour नावाचं एक पुस्तक त्याला लिहून काढलं. इंडियन आर्मीचा अभ्यास केलाय, पाच हजार राजांचा मी अभ्यास केला असं तो म्हणतोय, आणि त्याच्यामध्ये तीनच राजे या देशातले मला महत्वाचे वाटले असं त्यानं नोंदवून ठेवलं आहे. ते तीन राजे कोण? तीन नंबरला अकबर आहे, दोन नंबरला शिखांचा राजा रणजित सिंग आहे आणि एक नंबरला छत्रपती शिवाजी महाराज आहे. बरं, एक नंबरला छत्रपती शिवाजी महाराज का हे सांगितलं पाहिजे, म्हणून त्यानं लिहून ठेवलं की सैन्य हे पोटावरती चालतं, सेना जी आहे जी आपल्यासाठी काम करतात ते पोटावरती चालतं, त्यांना खायला दोन वेळचं लागतं. या देशातल्या फक्त एकाच राजाला कळालं होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि राष्ट्रवाद काय असतो, देशासाठी लढणं काय असतं, देशासाठी मरणं काय असतं, हे सुद्धा या देशातल्या एकाच राजाला कळालं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अजून काही वर्ष छत्रपती जगले असते तर आम्हाला इथं राज्य करण्याची संधी कधीच मिळाली नसती. आणि एक शेवटचं वाक्य त्याचं आपल्या हृदयावरती कोरून ठेवा, तो म्हणतो या राजाला इथली जनता विसरली म्हणून ती गुलामगिरीत ढकलली गेली, म्हणून ती पारतंत्र्यात गेली. छत्रपतींचं स्मरण करायचंय तर याच्यासाठी, याच्यासाठी
गुन्हा करावा. छत्रपती म्हटले जागच्या जागी कोपऱ्यापासून दोन्ही हात आणि गुडघ्यापासून दोन्ही पाय तोडायचे. हात पाय तुटल्याने निवारा झाला. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं देत नाही बसले. महाराष्ट्राला सवय आपल्या तारीख पे तारीखची आता, पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देत नाही बसले. जागच्या जागी तिथल्या तिथे निवाडा केलाय. आणि जिजाऊंना आपल्या पुत्राचा अभिमान वाटला तो याच्यासाठी. जिजाऊ म्हटलं, राजे तुमचा अभिमान आम्हाला याच्यासाठी आहे की तुम्ही स्त्री नाचवणारे राजे नाही आहात, तुम्ही स्त्री वाचवणारे राजे आहात, म्हणून तुमचा अभिमान आहे, याच्यासाठी तुमचा अभिमान आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो, केव्हाही कुठेही कोणाबरोबर आहे, तुम्ही घरी असा किंवा कामाच्या ठिकाणी असा, एकटे असा किंवा कोणाबरोबरही असा, जे काही आपण करत आहोत ते करत असताना मी जे करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे, चूक आहे की बरोबर आहे, असा प्रश्न जर आपल्या मनामध्ये निर्माण झाला आला तर एकच प्रश्न आपण फक्त स्वतःला विचारा, एकच, की मी आत्ता जे करतोय ते माझ्या आईनं जर बघितलं, तर तिला अभिमान वाटेल का तिची मान शर्मेनं खाली जाईल? या प्रश्नाचं उत्तर ठरवेल की तुम्ही करताय ते बरोबर आहे की चूक आहे. या प्रश्नात पास झाला, सगळ्या परीक्षा पास झाला. आणि या प्रश्नात नापास झालो तर जीवनामध्ये सगळ्या परीक्षा पास होऊन सुद्धा आपण नापास झालो असं समजूयात. सगळे शौर्य गाजवणारे काही चारित्र्यवान असतात असं नाहीये, आणि सगळे चारित्र्यवान काही शौर्य गाजवतात असंही नाहीये. छत्रपतीचं वेगळेपण काय आहे? शौर्यही गाजवलंय आणि चारित्र्यही टिकवलंय. जिजाऊंना आपल्या पुत्राचा अभिमान आहे तो याच्यासाठी. आणि काय सुंदर ओळी लिहिल्या सुनंदा शेळके नावाच्या कवयित्रींनी की अभिमानाने सांगत असते बाई आहे, युगकर्त्या त्या छत्रपतीची मी आई आहे. छत्रपतींसारखा पुत्र एक आईच देऊ शकते. हे स्त्रीचं महत्व आहे, एका बाईचं महत्व आहे. हे म्हणून आम्ही स्त्रीच्या कर्तृत्वाला का कमी लेखतोय? आज महिला इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत म्हणून आवर्जून सांगतो, आमच्याकडे लोकांना सवय झालेली आहे. काय लोक प्रश्न विचारतात, म्हणजे कालच्या बाईचा पदर डोक्यावरती होता, आजच्या बाईचा पदर खांद्यावरती आला, उद्याच्या बाईचा पदर कुठे असेल? लोक म्हणतात, त्यांना सांगा कालच्या बाईचा पदर डोक्यावरती होता, आजच्या बाईचा पदर खांद्यावरती आला, उद्याच्या बाईचा पदर कुठे असेल मला माहिती नाही. पण बाईचा पदर कुठेही असला तरी प्रत्येक पुरुषाला पदराखाली घेणारी बाईच असते, त्यांना सांगा. हे सांगितलं पाहिजे, हे सांगता आलं पाहिजे. म्हणून मी जाणीवपूर्वक जबाबदारीनं सांगतो की शिवचरित्राचा आम्ही अभ्यास करतोय ना, शिवाजी महाराजांची जयंती आम्ही मोठ्या संख्येने साजरी करतोय ना, आमच्या मनामध्ये उत्साह आहे ना, तर एक गोष्ट आम्ही शिवरायांकडनं घेऊ ना, आम्ही आमच्या घरातल्या स्त्रियांचा सन्मान करू, आम्ही आमच्या घरातल्या स्त्रियांचा आदर करू. आणि शिवचरित्र जर या देशामध्ये मनापासून वाचलं गेलं तर बलात्कार नावाचा शब्द आपल्याला ऐकायला मिळणार नाही. फक्त भाऊबीजेला आपल्या बहिणीकडून ओवाळून घेणाऱ्या भावानं, रक्षाबंधनाला आपल्या बहिणीकडून राखी बांधून घेणाऱ्या भावानं ओवाळणी म्हणून, भेट म्हणून कॅडबरीचं गिफ्ट, सोनं, चांदी, घड्याळ, साडी एक वेळ तुम्हाला भेट म्हणून देता आलं नाही, ओवाळणी म्हणून तर देऊ नका. बहीण काही तुम्हाला त्याच्यासाठी ओवाळत नाही आणि त्याच्यासाठी राखी बांधत नाही. पण एक शब्द माझ्या बहिणीला मी देऊ शकतो का की उद्या जर तुझ्यावर कोणी वाईट नजर टाकली, हे जसं मी खपवून घेणार नाही, तसं इतर माझ्या बहिणीवर सुद्धा कोणी वाईट नजर टाकली ते सुद्धा मी खपवून घेणार नाही. कारण मी छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसदार आहे. मी जय जिजाऊ म्हणतो, मी जय शिवराय म्हणतो, मी जय भवानी म्हणतो, मी जय शिवाजी म्हणतो. हे सांगितलं पाहिजे. अहो, छत्रपतींचं सामाजिक आयुष्य आणि वैयक्तिक आयुष्य याच्यामध्ये तुम्हाला काही फरक करता येत नाही. हे सांभाळलं छत्रपतींनी. राजा जिसे कहते हैं आसान नहीं होता, कांटों से गुजरना है और अपना दामन भी बचाना है. हे सांभाळलं छत्रपतींनी. म्हणून शत्रू नाही त्यांचं मोठेपण मान्य केलं. तो औरंगजेब त्याच्या शहजादाला सांगतो, अरे गेली एकोणीस वर्ष झाली ना आता आपण शिवाशी लढतो आहोत, पण तरीही त्याचं राज्य वाढतच राहिलंय. त्यानं शरण आलेल्या शत्रूशी आणि शत्रूच्या स्त्रियांशी कधी गैरव्यवहार केला नाही, उलट सन्मानाने त्यांना वागवलं. आणि म्हणून या औरंगजेबाला शिवरायांबद्दल काय वाटत होतं याचं एका नाटककारानं काल्पनिक वर्णन केलं आहे. त्या काल्पनिक जरी असलं तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते कॅरेक्टर समजून घेण्यासाठी किती आवश्यक आहे, काय भावना आहेत त्या, हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि छत्रपतींचं चारित्र्य आणि छत्रपतींचं सगळं व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये प्रतीत झालेलं आहे. म्हणून ते सांगण्याचा मोह आवरत नाही. तो म्हणतोय शहजादाला, हा हा तोबा तोबा क्यों फतेह हासिल होती है शिवाजी को, हमारी तरफ फौज, बारूद, तोपखाना, खजाना, हाथी, घोड़े, शिवाजी के पास तो कुछ भी नहीं, फिर भी फतेह हासिल होती उसे. क्यों, ये मालूम है तुम्हें शहजादे? शायद तुम ये कभी समझ ही नहीं पाओगे शहजादे. और आज शराब, नाच गाने, शिकार, मौज मस्ती और इश्क मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे बहादुर सिवा को कभी समझ ही नहीं पाओगे. शिवाजी ने मजबूत किले बनाए, अपनी फौज और असला बढ़ाई, नए जंग बहरीन की तामीर की है उसने, लेकिन उससे भी ज्यादा न जीते जाने वाले लोग तैयार किए उसने. हमने शिवाजी के सरदारों को लाखों की जहांगीर लालच दी, लेकिन उन जाबाज मराठों उन जाबाज मराठों ने हमारे जहांगीर पर थूक दिया शहजादे, थूक दिया. मराठे झुकते नहीं, मराठे रुकते नहीं, मराठे थकते नहीं और मराठे बिकते भी नहीं. शिवाजी मगरूर है, चालाक है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन, उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. शहजादे अपने दुश्मन के भी मजहब, मस्जिद, मौलवी, फकीरों और औरतों की इज्जत करना जानता है वो, तभी तो उसकी इज्जत बुलंद मीनार की तरह सर उठाए आसमां को छू रही है. इसमें कोई शक नहीं है शहजादे कि हम खुशनसीब है. हमें दुश्मन भी मिला तो सिवा जैसा, हमें दुश्मन भी मिला तो सिवा जैसा. और शहजादे हुकूमत करनी है. पडतो तेच तेच आमच्या लहानपणापासून आम्हाला एकच गोष्ट सांगत आले. माझ्या आजोबाच्या काळापासून एक गोष्ट चालू आहे. काय तर म्हणे, एक टोपीवाला होता, टोप्या विकायला जायचा, वाटेत थकला, झाडाखाली झोपला, उठून पाहतो टोप्या सगळ्या गायब. काय करायचं, टोप्या घ्यायच्या कशा? टोपी खाली फेकली, लगेच माकडाने टोप्या खाली फेकल्या, टोप्या घेतल्या आणि तो निघाला. वर्षानुवर्षापासून हेच सांगतोय. आताच्या पोरांमध्ये मी पाहिलं तर हीच गोष्ट आहे. अरे पण तू टोपीवाला आता नाहीये ना, त्या टोपीवाल्याचा नातू आता टोप्या विकायला निघालाय. पण तरी सुद्धा हा आजोबा त्याला तेच सांगतो, ऐक मी तुझा आजोबा आहे, टोप्या विकायला जाशील, वाटेत थकशील, झोप लागेल, झाडाखाली झोपशील, तिथं काही माकडं आहेत तुझ्या टोप्या नेऊ शकतात, घाबरायचं नाही, तुझा आजोबा आहे म्हणून सांगतोय. टोप्या घेणं फार सोपं आहे, आपली टोपी खाली फेकायची, सगळे माकडं टोप्या खाली फेकतात, टोप्या घ्यायच्या निघायचं. आता आपल्या आजोबानं सांगितलं म्हटल्यावर हा निघाला बिचारा टोप्या विकायला निघाला. वाट खरंच खडतर आहे, थकला, झोपला, उठून पाहतो तर सगळ्या टोप्या गायब. टोप्या कुठे आहेत? टोप्या झाडावरती आहे, झाडा माकडांवरती आहे, माकडं आहेत झाडावरती, टोप्या त्यांच्याकडे आहे. टोप्या कशा घ्यायच्या? आजोबांचं आठवलं, टोप्या घेणं फार सोपं आहे, आपली टोपी खाली फेकली, एकाही माकडानं टोपी खाली फेकली नाही. म्हटलं आपले आजोबा चुकले की काय म्हणे. पुन्हा घातली, पुन्हा फेकली, माकड काही टोपी फेकेणार, आपले आजोबा कसं काय चुकू शकतात? त्यांच्या अनुभवावरती त्यांनी सांगितलं आपल्याला हे. पुन्हा घातली, पुन्हा फेकली, माकड टोपी फेकायला तयार नाही. शेवटी टोपी घालून फेकून हा दमला आणि हे पाहून एक माकड झाडावरतून खाली आलं, याला म्हटलं इकडे बाबा, आजोबा काय फक्त तुलाच आहे का म्हणे, आम्हाला पण आजोबा आहे ना. आणि आमच्या आजोबांना सांगितलंय, एकदा आम्ही फसलो होतो, आता तुम्ही फसायचं नाही. त्याच त्याच गोष्टी रिपीट करून चालणार नाही. शिवरायांनी ओळखलं होतं. अफजल खानाला बोलवता येणं शक्य होतं, कारण जावळी घेऊन तसं नियोजन त्यांनी करून ठेवलं होतं. पण शाहिस्ता खान लाल महालात येऊन बसला होता, तेव्हा त्याच्याकडे लाखाच्या वरती फौज होती. थेट युद्ध करणं सोपं नव्हतं, म्हणून स्वतः गेले. आणि काय धैर्य आणि काय शौर्य बघा, स्वतः गेले. स्वतः संकटाला सामोरं जाणं आहे ना, हे छत्रपती होणं आहे, हे शिवराय होणं.
सांगू शकले असते की तुम्ही जा, तुम्ही लढा, तुम्ही मरा, अजिबात नाही. हे माझ्यावरती आलेलं संकट आहे, स्वराज्यावरती आलेलं संकट आहे, इथं मीच गेलं पाहिजे. आणि अंगावरती काटा येतो सांगताना, अहो एवढ्या मोठ्या फौजेचा पहारा असताना सुद्धा भारताच्या इतिहासातला पहिला सर्जिकल स्ट्राईक छत्रपतींनी तेव्हा केलेला आहे. हे सांगितलं पाहिजे. आणि शिवरायांच्या चरित्रातून आजच्या युवकाला, सगळ्यांनाच, आपल्या सगळ्या पिढीला मिळतं काय? आज आम्हाला काय घ्यायचंय? छत्रपती आम्हाला शिकवतायत की तुम्ही अजिबात घाबरू नका. अरे काय छोट्या छोट्या गोष्टींनी आम्ही अवसान काढून बसतो, खचून जातो. मिर्झा राजाची स्वारी झाली, तेवीस किल्ले एका झटक्यात देऊन टाकावे लागले ना. काय राहिलं होतं शिल्लक? सगळं संपलं होतं ना. एक कोरोना आला, आमचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त करून गेला असं आम्ही म्हणतो. कोणी कर्जबाजारी झालो, कोणाचे व्यवसाय बंद पडले, खचून गेले सगळे लोक. काय करावं, ह्या कोरोनाची आपत्ती आली, अहो सगळं देऊन टाकावं लागलं होतं त्या औरंगजेबाला, सगळं संपलं होतं. आणि वर आपल्या लहानग्या लेकराला, लहानग्या आठ नऊ वर्षाच्या शंभूराजांना सोबत घेऊन त्या आग्र्याच्या दरबारात जावं लागलंय. त्या दरबारामध्ये छत्रपतींचा अपमान झालाय, पण तिथं सुद्धा स्वाभिमानानं एवढ्या फौजे असताना सुद्धा करारतायत. हे जे संकटात सुद्धा सह्याद्रीसारखं ताठ मानेनं उभं राहणं आहे ना, ते छत्रपती होणं आहे. ते आम्हाला साहस देतं. सगळ्या फौजीनं घेरलंय, तोफा आहेत, कुठं जाणार, कसं जाणार, पण छत्रपती आम्हाला शिकवतायत, तुम्ही नीट संयम ठेवला, प्लॅन आखला, नियोजन केलं, योजना राबवली तर अशक्यही शक्य करता येतं. आणि ते करून दाखवलं. आणि काय काय आणि कसं कसं नियोजन केलं, पहिले आपल्या सोबतच्या लोकांना बाहेर काढलं. औरंगजेबाला म्हटले मी तर तुझ्यात आवडीत आहे, त्यांना तर जाऊ दे. औरंगजेबाला बरंच वाटलं, अरे शिवरायांचीच ताकद कमी होती, त्यांना सोडलं. आणि मग काय केलंय, काय प्लॅन आहे? पहिले आजारी पडण्याचं नाटक करणं, औरंगजेबाकडनं गरिबांना मिठाई वाटायची परवानगी मिळवणं, मिठाईचे मोठमोठे पेटारे गरिबांना वाटायला सुरुवात करणं, आणि त्या बॉक्सची चेकिंग होणं, आणि ज्या दिवशी चेकिंग थांबली त्याच्या दुसऱ्या दिवशी तिथून बसणं आणि गायब होणं. सांगायचं यासाठी आहे की हे सगळं करत असताना सुद्धा एका जरी मावळ्यानं ही गोष्ट औरंगजेबासमोर उघड केली असती तरी औरंगजेबानं हिरा मोत्याने त्याला मढवून टाकला असा लाखाची जहागीर दिली असती. पण महाराजांशी गद्दारी करण्याचा, स्वराज्य द्रोह करण्याचा साधा विचार सुद्धा कोणाच्या मनात. तुम्ही म्हणे बघा, तुमचं वर्षभराचं उद्दिष्ट आहे, तुम्ही फुलं फुलवा, दहा वर्षाची योजना आहे, तुम्ही झाडं लावा, आणि पुढच्या अनेक पिढ्यांसाठी तुम्हाला काही करायचंय तर तुम्ही चांगली माणसं घडवा. आणि काय घडवली माणसं शिवरायांनी, जी स्वराज्यासाठी मरायला तयार झाली. अहो साधं शिवजयंतीला रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं ठरवलंय, जरा बैठकीला चलतो का असं कोणाला सांगावं तर जाऊ रे, आपल्याला काय मिळणार आहे असं विचारणाऱ्यांची गर्दी आता सगळीकडे वाढत चाललेली असताना तुम्हाला मला प्रश्न पडतो की छत्रपतींनी असं काय दिलं होतं की माणसं नुसती यायला नाही, मोहिमेवर नुसती जायला सुद्धा नाही, मैदानात नुसतं लढायला सुद्धा नाही, तर मैदानात मरायला तयार झाली. दिलं काय छत्रपतींनी? आमच्याकडे हत्ती नाही पण हत्या लोळवेल असा माणूस आहे असं म्हटलं फक्त शिवरायांनी. आणि कुतुबशहाच्या हत्तीसमोर लढायला उभा राहिला येसाजी कंक, उतरला, भिडला, हत्तीला मारला, म्हणून कुतुबशहानं गळ्यात मोत्याचा कंठा घातला. तो मोत्याचा कंठा त्याला परत करत येसाजी कंक म्हणतोय, अरे असा काय पराक्रम केलाय मी, आणि जर पराक्रम केला असेलच तर तुमचा मोत्याचा कंठा नको, आमच्या छत्रपतींचे कौतुकाचे दोन शब्दच मला फक्त पुरेसे आहे. काय म्हणायचं याला?
लढता लढता मरण येणं ही वेगळी गोष्ट आहे, पण लढायला नाही तर मरायलाच जाणं हे इतिहासानं पाहिलं. शिवाजी काशीदांना माहिती होतं की महाराजांचं रूप घेऊन मी सिद्धी जोहरला भेटायला जातोय, पण तिथं फक्त मृत्यूच आहे, लढाई होईल आणि मी वाचू शकतो अशी एक टक्काही शक्यता नाहीये. पण चार पाच महिन्यांची भेट आहे फक्त पन्हाळगडावरती शिवरायांशी. असं काय दिलं त्या भेटीमध्ये शिवरायांनी की छत्रपतींची कापडं त्यांना घातली आणि तो मरणाला भेटायला निघाला. असं काय दिलं छत्रपतींनी की तोफे आधीन मरे बाजी सांगा मृत्यूला. असं मृत्यूला सांगण्याचं धाडस बाजी प्रभूंनी केलं की छत्रपती जोपर्यंत विशाळगडावर पोहोचत नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावर येत नाही तोपर्यंत माझा जीव घेऊन जाण्याचा मरणाला सुद्धा अधिकार नाही. असं काय दिलं छत्रपतींनी की दिलेर खानाचे मोठ्या पगाराची ऑफर धुडकावून लावत मुरारबाजी लढत राहिला, लढला, लढता लढता पडला. आणि असं काय दिलं छत्रपतींनी की मुरारबाजी पडिले म्हणून काय जाहले, आम्ही तैसेच आहोत, हिंमत धरून लढितो हे म्हणण्याची हिंमत मावळ्यांमध्ये आली. आणि असं काय दिलं छत्रपतींनी की तानाजी पडल्यावर माघारी फिरणाऱ्या मावळ्यांच्या सगळ्या परतीचे दोर कापून टाकत तुमचा बाप इथं मरून पडलाय, परत फिरा लढा हे म्हणण्याचं धाडस सूर्याजीनं केलं. काय दिलं छत्रपतींनी? छत्रपतींनी दिला होता स्वराज्याचा ध्यास आणि जागवला होता इथल्या प्रत्येकाचा आत्मविश्वास. हा आत्मविश्वास जागवल्यामुळेच ही बलिदानाची प्रेरणा निर्माण झाली. ही बलिदानाची प्रेरणा नेमकी येते केव्हा? जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी ध्येय ठरवलेलं असतं, आपलं जगण्याचं काही एक उद्दिष्ट असतं आणि त्या उद्दिष्टाला आणि ध्येयाला आपण जीवनामध्ये एवढं महत्त्व देतो ना, तेव्हा ही बलिदानाची प्रेरणा निर्माण होत असते. आणि स्वराज्य ही ती प्रेरणा आहे. खरा नेता तो नसतो ज्याच्यासाठी जीव घ्यायला लोक तयार होतात, खरा नेता तो असतो ज्याच्यासाठी जीव द्यायला लोक तयार होतात. छत्रपतींचं मोठेपण हे आहे की लोक जीव द्यायला तयार झाले. आणि लोक जीव द्यायला तयार झाले त्याचं कारण काय? आम्ही नसलो तरी आमच्या माघारी छत्रपती आमच्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाही हा विश्वास लोकांमध्ये असल्यामुळेच लोक आनंदानं मरण पत्करायला तयार झाले. आजही आपले जवान काश्मीरवरती सीमेवरती लढतात, मृत्युमुखी पडतात, शहीद होतात, त्यांची प्रेतं येतात, आम्ही आसवं गाळतो, शरीर तिरंग्यानं झाकतो, पण ज्यांच्या परिवारातला माणूस गेलाय त्या परिवाराकडे कुठे बघतो की घरातला एक माणूस गेल्यामुळे त्या परिवाराची नेमकी काय अवस्था झाली असेल. म्हणायला फक्त माणूस जातो असं आपण म्हणतो, पण फक्त माणूस जात नाही, भरपूर काही जातं. शहीद झालेल्या आप कहते कि सिर्फ आदमी जाता है. हरिओम नवाजचे कवी म्हटले की साहब जब देश के लिए एक जवान शहीद होता है तो आप क्या कहते हैं? आप कहते हैं कि सिर्फ आदमी जाता है और कुछ नहीं जाता. क्या क्या जाता है मैं आपको बताता हूँ. सुख भरपूर गया, मांग का सिंदूर गया, नन्हे नौनिहालों की लंगोटियां चली गई, बाप की दवाई गई, भाई की पढ़ाई गई, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली गई. ऐसा विस्फोट हुआ कि जिस्म का पता ही नहीं, पूरे जिस्म की बोटियां चली गई. अरे आपके लिए तो एक आदमी मरा है साहब, किंतु मेरे घर की तो रोटियां चली गई. म्हणायला तर फक्त माणूस जातो, पण इतकं सगळं जातं त्याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. हे लक्ष गेलं शिवरायांचं. आजही शहीद जवानांची प्रेतं गावखेड्यापर्यंत येतात तेव्हा त्यांची कुटुंबियाची विचारपूस करायला कोणीही गावखेड्यापर्यंत येत नाही. पण हा राजा शहीद जवानांच्या कुटुंबियांची विचारपूस करायला गावखेड्यापर्यंत जात राहिला, त्या कुटुंबाकडे पाहत राहिला, राजा म्हणून नाही, शहीद मावळ्याचा मित्र म्हणून आणि त्या परिवाराचा पुत्र म्हणून. रायबाचं लग्न राहून रामजी पांगऱ्यांच्या घरी गेले, शिवा काशिदांच्या आईचं सांत्वन केलं आणि नुसतं ही जयंती साजरी करताय. शंभूराज भोसलेंनी मला जेव्हा इथं आमंत्रण दिलं की तुम्हाला यावं लागेल, आमच्या मराठा समाज मंडळातर्फे कार्यक्रम आयोजित करताय, मला आनंद झाला की ज्या वाटेनं माऊलींची पालखी जाते त्या वाटेवरती शिवरायांच्या पराक्रमाची गाथा सांगायला आपल्याला यायचं भाग्य लाभतंय, ही केवढी मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी म्हणून इथं येणं हे भाग्याचं लक्षण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून हा जागर करण्यासाठी आपण इथं आलोय. ही सगळ्या गोष्टी, हे महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे ना. आणि लोक म्हणतात आता शिवचरित्राची काय गरज आहे बरं, आता काय लढाया आहेत का, आता या गोष्टी आहेत का? अहो पण सगळं समजून घ्या ना, लढाया नाही मान्य आहे मला, पण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या कामाला येणार नाही आहेत का, याचा अभ्यास आम्ही जरा केला पाहिजे ना. अहो साधं सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम चालू होतं, छत्रपती आग्र्याला अडकलेले होते, तिथून कॉन्ट्रॅक्टरला पत्र लिहित आहे शिवराय आणि काय म्हणताय आपल्या कॉन्ट्रॅक्टरला, तुम्ही वाळू वापरताना ती समुद्राच्या पाण्यात धुवू नका, ती कोऱ्या पाण्यात धुवा आणि मग वापरा. ही शिवरायांची दूरदृष्टी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किल्ल्याला आता शिसं लागणार आहे, ते शिसं तुम्ही कोणाकडनं विकत घ्याल? तुम्ही इंग्रजांकडनं विकत घ्याल, पण त्यांच्याकडनं सोनं शिसं विकत घेताना ते परत परत मोजून घ्या. इंग्रज मोठी लबाड जात आहे, तुमच्या डोळ्यातलं काजळ चोरून नेतील तरी पत्ता लागू देणार नाही. हे छत्रपतींचे शब्द आहेत, आपल्या कॉन्ट्रॅक्टरला लिहिलेलं आहे. हे आत्ता आमच्या कामाला नाहीये का? अनेक पोरं आता उद्या सिव्हिल इंजिनियर होतील, कॉन्ट्रॅक्टर होतील. आजचे पुलं कसे पडतायत, आजचे रोड रोड कसे खराब होत आहेत. आजही पद्मदुर्ग किल्ला पाहून पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समुद्राच्या पाण्यामध्ये किल्ला आहे, समुद्राच्या लाटाने दगड थोडेसे आतमध्ये सरकले आहेत, पण त्यामध्ये जे सिमेंट भरलेलं आहे ते अजून तशाच तसं आहे. सिमेंट में जान होनी चाहिए, सिमेंट में जान होनी चाहिए असं आपण म्हणतो. सिमेंटमध्ये जान असलीच पाहिजे, पण ते भरणाऱ्या हातांमध्ये इमान सुद्धा असलं पाहिजे. आणि हे इमान छत्रपतींचं चरित्र आम्हाला शिकतोय. छत्रपतींची गोष्ट, छत्रपतींची गाथा, छत्रपतींच्या पराक्रमाची कथा हे आम्हाला वारंवार सांगताय. आणि लोक म्हणून तयार झाले. सगळ्यांना माहिती असेल, महाराजांना जंजिरा कधी जिंकता आला नाही. हे दुःख छत्रपतींना शेवटपर्यंत होतं की मग जंजिरा किल्ला, जंजिरासारखा समुद्रातला मुरुड जंजिरा असा भव्य असा किल्ला आपल्याकडे असावा हे स्वप्न छत्रपतींचं होतं, पण ते कधी पूर्ण होऊ शकलं नाही. आठ मोहिमा झाल्या, आठही मोहिमा अयशस्वी ठरल्या. पण तरी सुद्धा लोक किती तडफेनं काम करतात बघा. आणि जे सांगितलंय तेवढंच न करता शिल्लक काम कसं लोक करत गेले हे सांगणं महत्वाचं आहे. आमच्याकडे आम्ही सांगकाम्यासारखी गोष्टी करतो. मला जेवढं सांगितलंय तेवढंच मी करेल, त्याच्यावर मी करणार नाही. दहा ते आठ चार मी जॉब करेल, दहा ते सात मी ड्युटी करेल.
लगेच माझा थंब पडेल आणि मी निघून जाईल. त्याच्या पलीकडे काम करण्याची वृत्ती आमची नाही आहे. पण याच्या पलीकडे काय कसे काम करत गेले लोक हे सांगणं महत्वाचं आहे. मोहीम जंजिराची होती, पुन्हा एकदा मोरोपंतांकडे जबाबदारी होती आणि काय ठरलं होतं, जंजिराच्या किल्ल्यामध्ये बाहेरून जाऊन समुद्राच्या पाण्यात फिरून जायचं, कोणीतरी बाहेरून शिड्या लावायच्या, त्या शिड्यांवरती चढून मावळे आत किल्ल्यामध्ये जातील, युद्ध करतील आणि किल्ला जिंकतील. म्हणायला फार सोपं आहे, पण करायला केवढं अवघड आहे. ज्यांना जंजिरा पाहिला त्यांच्या लक्षात येईल एवढी मोठी उंच तटबंदी आहे, समुद्राच्या पाण्यानं वेढलेला किल्ला आहे आणि ही जबाबदारी शिड्या लावण्याची आली तिथल्या लायजी कोळी पाटलावरती. लायजी कोळी पाटलाला ही जबाबदारी दिली, पाच किलोमीटर फिरून जाऊन समुद्राच्या पाण्यातून अंधाऱ्या रात्रीमध्ये त्या तिथल्या क्रूर अशा सिद्धीच्या सैन्याला दिसणार नाही अशा त्या शिड्या लावायच्या आहेत. आणि हे काम करायचं ठरवलं लायजी कोळी पाटलानं. तो आला पाच किलोमीटर फिरून जाऊन, मोरोपंत येणार होते नंतर सैन्य घेऊन, तो आला, त्यानं शिड्या लावल्या सुद्धा, थांबला पाच मिनिटं, शिड्या लावल्या, आपली जबाबदारी झाली, काम संपलं, आपण जावं असा विचार तुमच्या माझ्या मनात येऊ शकतो. लायजी कोळी पाटलाच्या मनात हा विचार आला नाही. तो वाट पाहतोय मोरोपंत कधी येत आहे सैन्य घेऊन, वाट पाहतोय, पण वेळ झाला, मोरोपंत काही यायला तयार नाही, सैन्य यायला तयार नाही. काय कारण झालं असेल, वेळ लागत असेल, कुठेतरी अडचण निर्माण झाली असेल, इतिहासाला माहिती नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाट पाहिली, वाट पाहिली, सकाळ व्हायची वेळ आली. लायजी कोळीच्या लक्षात आलं आता काही सैन्य येत नाही. लायजी कोळीनं काय केलं, लावलेल्या सगळ्या शिड्या परत काढल्या, त्या आपल्या होडीत टाकल्या आणि परत घेऊन आला आणि आपल्या घरी गेला. सगळं संपलं, मोहीम पुन्हा एकदा अयशस्वी ठरली. छत्रपतींना कळलं, छत्रपतींनी काय केलं, छत्रपती म्हटले पहिले तर लायजी कोळी पाटलांना रायगडावरती बोलवा. लायजी कोळीला निमंत्रण आलं आणि भीती वाटली, अरे काम तर अपुरं झालंय, मोहीम तर अयशस्वी ठरली, महाराज मला कशासाठी बोलावताय? महाराजांना पाहिलंही नाही लायजी कोळीनं. आपल्यावरती जबाबदारी होती, आपण काम केलंय, पण किल्ला काही जिंकू शकलो नाही. छत्रपती आता काय शिक्षा देतील माहिती नाही. विचार विचार करत घाबरत घाबरत छत्रपतीच्या समोर उभा राहिलाय. छत्रपतींनी पाहिलं, छत्रपतींच्या मनात विचार आला असेल कोण कुठला लायजी कोळी आणि माझ्या स्वराज्यासाठी इतकी मेहनत करतोय. छत्रपतींनी सगळं पाहिलं आणि छत्रपती म्हटले, पंत या लायजी कोळींना पालखीचा मान द्या. लायजी कोळीला प्रश्न पडलाय, काम तर झालं नाही, किल्ला तर जिंकलो नाही, तरी सुद्धा महाराज मला कसं काय बक्षीस देताय आणि तुम्ही पालखीचा मान देताय? काम न करता पगार, काम न करता इन्सेंटिव्ह डायरेक्ट, हे कसं काय होतंय? लायजी कोळीनं विचारलं, महाराज हे का? छत्रपती म्हणतायत, अहो लायजी कोळी, तुम्हाला जे सांगितलंय ते काम तर तुम्ही इमानदारीनं केलंच, पण जे तुमचं काम नव्हतं ते सुद्धा तुम्ही केलं. लावलेल्या शिड्या तुम्ही परत काढल्या आणि त्या परत घेऊन आला, म्हणजे याच मार्गानं किल्ल्यात जाण्याची एक संधी तुम्ही अजून शिल्लक ठेवली.